नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या me cooking या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट बनवून तयार होणारा, अगदी बाजारात मिळतो त्या पद्धतीचा उपवासाचा बटाटा चिवडा. त्यालाच फराळी चिवडा असेही म्हणतात. अगदी साधी सोपी प्रोसेस आहे, खूप वेळ लागत नाही. चला झटपट रेसिपी बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया. इथे मी छान मोठ्या आकाराचे तीन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे धुवून घेतले. हा इंदोरी बटाटा आहे. इंदोरी बटाटा ओळखायचा कसा, तर त्याची साला अगदी पातळ असतात. या पद्धतीची सालीचा बटाटा घेतलेला आहे आणि आतमधनं अगदी पांढरा शुभ्र असतो. बटाट्याची सालं आपण काढून घेणार आहोत. दाखवते त्या पद्धतीने सगळ्या बटाट्यांची सालं काढून घ्यायची. साल काढलेला बटाटा आपल्याला लगेच थंड पाण्यात घालून ठेवायचा आहे, म्हणजे तो काळा पडणार नाही किंवा लालसर कलर बटाट्याला येणार नाही. डिसेंबर ते मार्च महिन्यामध्ये छान नवीन बटाटा बाजारात येतो, तर त्यामध्ये एल आर बटाटा आणि हा आपण जो वापरला आहे तो इंदोरी बटाटा आरामात तुम्हाला मिळेल. इथे मी एक ताट घेतलंय, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं. आपल्याला साल काढून घेतलेले बटाटे किसून घ्यायचे, त्यासाठी मी इथं जाड किसणीचा वापर करणार आहे. छान साल काढून घेतलेला बटाटा घ्यायचा, उभा पकडायचा आणि एकसारखं सरळ असं किसत बटाट्याचा किस करून घ्यायचा. वर्षभर टिकणारे तुम्ही जर वाळवणीचे पदार्थ करणार असाल, जसे की चिप्स किंवा पापड्या, तर त्यासाठी इंदोरी बटाटा वापरा. इंदोरी बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण हे नेहमीच्या बटाट्यापेक्षा कमी असतं आणि ह्या बटाट्याने केलेले वेपर्स किंवा पापड्या वर्षभर काळ्या पडत नाही, अगदी पांढऱ्या शुभ्र तशाच राहतात. इथं छान सगळ्या बटाट्याचा मी किस करून घेतलेला आहे. अगदी मस्त लांबसडक किस इथं तयार झाला आहे. आता हा किस आपल्याला दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आत्ता तुम्हाला याच्यामध्ये स्टार्चचं पाणी दिसत असेल, आत्ता बघू शकताल दोन ते तीन पाण्यांनी धुतल्यानंतर सगळं स्टार्च निघून जातं आणि असं स्वच्छ पाणी आपल्याला बटाट्यावरती दिसतंय. ह्या पद्धतीने सगळा बटाट्याचा किस धुवून घ्यायचा. आता हा किस आपल्याला निथळून घ्यायचा आहे किंवा पाण्यातनं तो काढून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी एक भांडं घेतलं, त्यावरती चाळणी ठेवली, त्यामध्ये हा किस आपल्याला घालून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जास्तीचं जे पाणी आहे ते निघून जाईल. सगळा बटाट्याचा किस चाळणीत घालून घ्यायचा आणि चाळणी थोडीशी तिरकी केली की त्यामधनं बऱ्यापैकी पाणी निघून जाईल. चाळणीवर पाच मिनटं बटाट्याचा किस ठेवला आणि थोडं तिरकं केलं तर त्यातनं छान असं बऱ्यापैकी पाणी निघून गेलेलं आहे. राहिलेलं पाणी आपण आता कॉटनच्या कापडावर बटाट्याचा किस पसरून त्यामधनं काढून घेऊयात. ह्या पद्धतीने अगदी पातळ असा हाताने स्प्रेड करून आपल्याला बटाट्याचा किस पसरवून घ्यायचा आहे. फॅनच्या हवेखाली साधारण पाच मिनिटांसाठी आपल्याला बटाट्याचा किस थोडासा सुकवून घ्यायचा आहे. खूप अगदी कडक सुकवायचा नाही, थोडासा हलका मोकळा होईपर्यंत किंवा त्यातलं पाणी थोडं कमी होईपर्यंत आपल्याला तो वाळवून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता अगदी छान असं पाण्याचं प्रमाणही आहे आणि खूप असा मोकळाही नाही आहे. बटाट्याचा किस तळण्यासाठी इथं मी तेल कडकडीत गरम केलं आणि त्यामध्ये आता मी मावेल इतका बटाट्याचा किस घालून घेतला. हाय फ्लेम ठेवायची. मोठ्या गॅसवर आपल्याला छान हा बटाट्याचा किस दोन ते तीन मिनटं छान तळून घ्यायचा आहे. तुम्ही आत्ता बघू शकता बुडबुडे दिसतात आहेत, त्याचा अर्थ की यामध्ये पाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. छान झाऱ्याने सगळं असं हलवून घ्यायचं, जास्तही हलवायचं नाही, नाहीतर आपल्या जो बटाट्याचा लांब सडक किस आहे त्याचे तुकडे होऊ शकतात. तर छान मस्त मोठ्या गॅसवर आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. अजिबात वेळ लागत नाही, खूप झटपट बनून तयार होता हा चिवडा. बटाट्याचा किस तळला गेला हे कसं ओळखायचं, तर तेलावरती जे बुडबुडे होते त्याचं प्रमाण अगदी कमी झालेलं आहे किंवा नाहीसं झालेलं आहे. इथं आपला बटाट्याचा चिवडा छान तळला गेलेला आहे. तो आता आपण संपूर्ण काढून घेऊया. छान टिश्यू पेपरवरती आपल्याला हे पसरून ठेवायचं आहे, म्हणजे त्यातलं जे एक्सेस ऑइल आहे तेही निघून जाईल. ह्याच पद्धतीने सगळा बटाट्याचा किस मी तळून घेतलाय. आता पुढं त्याला फोडणी द्यायची, त्याचं साहित्य बघू. बारीक कट केलेली हिरवी मिरची, मीठ, पिठी साखर, काजूचे काप करून घेतलेले आहेत, मध्यभागी दोन असे काप केले, शेंगदाणे, बदाम, बदामाचे काप करून घेतलेले आहेत आणि मनुके. सगळ्यात आधी शेंगदाणे तळून घेऊयात. त्यासाठी कढईत मी तेल तापत ठेवलं होतं. शेंगदाणे दाखवते त्या पद्धतीने छान तळून घ्यायचे. भरपूर शेंगदाणे फराळी चिवड्यामध्ये असतात, त्यामुळे मी इथं भरपूर शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. लगेच आपल्याला काजू ह्याच पद्धतीने तळून घ्यायचे. थोडेसे हलके गुलाबी झाले की लगेच काजू काढून घ्यायचे. तेल तापलेलं आहे त्यामुळे जास्त वेळ तेलामध्ये ठेवायचं नाही. बदाम त्याच पद्धतीने तळून घ्यायचे. बदामही थोडेसे हलके गुलाबी झाले की लगेच काढून घ्यायचे. आता इथं मी बारीक कट केलेली हिरवी मिरची घालून घेणार आहे. ती आपल्याला छान तळून घ्यायची आहे. हिरवी मिरचीमधलं बऱ्यापैकी पाण्याचा अंश कमी होईपर्यंत किंवा हिरवी मिरची कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. हिरवी मिरची जर व्यवस्थित तळल्या गेली नाही तर चिवडा लूज पडू शकतो. सगळं इथं छान तळून झालेलं आहे. बटाट्याचा किसही मस्त आपला थंड झालेला आहे. त्यामध्ये आता तळून घेतलेलं शेंगदाणे, बदाम, काजू आणि मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे.
मनुके घालून घ्यायचे. इथं मी पिवळे मनुके घालणार आहे. पिठी साखर साधारण दीड चमचा इथं मी पिठी साखरचा वापर केलेला आहे. हा चिवडा जरासा गोडसर असतो, त्या पद्धतीने तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे घाला. मीठ घातलेलं आहे चवीपुरतं आणि सगळं आपल्याला छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर दिवस टिकणारा बटाट्याचा चिवडा इथं तयार झाला आहे. उपवासासाठी इथं मी हिरवी मिरची वापरली. तुम्हाला जर आवडत असेल तर लाल तिखट घातलं तरीही चालेल. अगदी मस्त बनून तयार होतो हा चिवडा. अगदी विकत मिळतो त्याच चवीचा फराळी चिवडा इथं आपला तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे कुठल्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.